कोणत्याही कार्यक्रमात गावच्या ठिकाणी अशी कोबीची भाजी बनवली जाते. अतिशय सुंदर आणि चविष्ट ही भाजी लागते. तुम्ही पण अशी करून बघा. चला तर तुम्हाला या भाजीची मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला चणाची डाळ घालून कोबीची भाजी करणार आहे. ही भाजी लग्न समारंभामध्ये किंवा पूजेमध्ये अशा गावच्या ठिकाणी केली जाते. तशी मी तुम्हाला आज भाजी करून दाखवणार आहे. कोबी कापून स्वच्छ धुवून घेतला, तापत ठेवलाय. टोपामध्ये तेल ओतते. तेल तापलंय, तेलामध्ये राई टाकते. राई चांगली तडतडायला द्यायची. अर्धा चमचा जिरं, ओली मिरची, कांदा आणि कढीपत्ता सगळं एकत्र टाकायचं आणि फोडणी चांगली भाजून घ्यायची. फोडणी भाजून घ्यायची चांगली. ते तो पण थोडासा हिंग टाकला. हे बघा, थोडीशी हळद, पाव चमचा हळद, हळद चांगली परतून घ्यायची. हळद परतून घेतली. फोडणी भाजली तर त्यात टोमॅटो टाकला. टोमॅटो भाजला तोपर्यंत त्याच्यात कोबी टाकला. आणि चांगलं परतून घ्यायचा कोबी. बघा, चणा डाळ टाकायची.
आणि चवीपुरतं मीठ. हे बघा, आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, खालून वरपर्यंत व्यवस्थित ढवळून घ्यायचं. ढवळलं नाही ना तर खाली त्याची फोडणी तशीच राहते. हे बघा, तर गॅस बारीक ठेवायचा आणि त्याला शिजायला द्यायचं. पहिलं पाणी नाही टाकायचं, पहिलं जरा त्याला वाफ द्यायची. आणि हे पाणी गरम झालेलं त्या कोबीत ओतायचं. आता पहिलं हे शिजून दे. हे बघा, मी चेक करते. हे बघा, त्या पाणी सुटलं. आता हे पाणी आहे ना याच्यात ओतायचं, डाळ भाजी शिजायला द्यायची, कारण त्याच्यात चणा डाळ घातली आहे ना, ती डाळ शिजली पाहिजे. हे बघा, चेक करते, शिजायला द्यायचं. बघा, भाजी चेक करते. हे बघा, भाजी शिजली आहे, बऱ्यापैकी पाणी आटलंय, थोडंसं अजून पाणी बाकी आहे. त्याचं पाणी आटायला देते. अर्धी भाजी उघडी ठेवायची अशी आणि पाणी शिजायला पाणी आटायला द्यायचं. पूर्ण झाकलं ना तर परत पाणी त्यात पडणार. हे बघा, भाजी चेक करते, भाजीचं पूर्ण पाणी आटलं. हे बघा, आता यात मी कोथिंबीर आणि खूप ओलं खोबरं टाकते. हे बघा, सगळं मिक्स करून घेते. हे बघा, सर्व मिक्स करून घेणार आहे. आता गॅस फास्ट करते. सगळं पाणी आटलं पाहिजे. पाणी ऑलरेडी आटलं आहे, थोडंसं पाणी आहे फक्त. हे बघा, मी गॅस बंद करते आता. लग्न समारंभात किंवा लग्न पूजेसाठी अशी भाजी बनवली जाते आणि कोकणामध्ये ही भाजी हमखास बनवतात अशी. ही बघा, मी केलेली ही कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.